हाय फ्रेंड्स, आज आपण अंडी आणि ब्रेड यापासून छान असा नाश्ता पाहणार आहोत. खूप छान रेसिपी आहे, करून बघा. माझ्या चॅनलवर आपण अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. त्यासाठी आपण साहित्य घेतले, सिमला मिरची घेतली, गाजर, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, पुदिना आणि टॉमॅटो. आणि आपण 2 बटाटे त्याचे साल काढून छान किसून घेतले, 2-3 पाण्याने ते धुवून घेतलेत आणि मस्त असे आपण ते पिळून घेणार आहोत. खूप सुंदर भन्नाट अशी चवीची आगळी वेगळी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. तर चला तर मग पटापट पटापट लाईक करा, ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. अशा प्रकारे आपण सर्व बटाट्याचा किस छान असा आपण निथळून घेतला आहे. त्यामध्ये आपण ब्रेडचे तुकडे करून टाकणार आहोत. अशा प्रकारे करून बघायचे. 2 ब्रेड घेतले आहेत मी आणि 2 बटाटे. छान अशी रेसिपी वेगळी, तुम्ही कधी खाल्ली नसेल. त्यानंतर आपण जो कांदा चिरून घेतला होता उभा, तो छान असा सुट्टा करून टाकणार आहोत. खूप सुंदर अशी रेसिपी. त्यानंतर हिरवी मिरची बारीक चिरून टाकलेली, गाजर बारीक चिरलेला आहे, त्यानंतर शिमला मिरची बारीक चिरलेली टाकली आहे, त्यानंतर बारीक चिरलेला टॉमॅटो आणि पुदिन्याची पानं टाकली आहेत. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही स्किप केला तरी चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर चटपटीतपणा येण्यासाठी चाट मसाला, लाल मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. असं सगळं साहित्य आपण एकसारखं छान असं एकत्र करून घेणार आहोत. म्हणजे त्याला आपण जे मसाला टाकला आहे, लाल तिखट आणि चाट मसाला आणि मीठ, ते छान एकत्र होईल आणि जो ब्रेड आहे तो त्यामध्ये छान असा मिक्स होईल. हे बघा, अशा प्रकारे करून बघायचे. त्यानंतर आपण 2 अंडी घेतली होती, ती आपण छान अशी जो आपलं तळायचं झारा आहे त्यामध्ये टाकणार आहोत. आणि तो जो डील आहे, पिवळा बल्ब म्हणतात, तो आपण वरती ठेवणार आहोत आणि साईडला आपण तो काढून घेणार आहोत. छान अशी रेसिपी करून बघा मैत्रिणींनो. बघा, अशा प्रकारे आपण डील दोन्ही अंड्याचं काढून घेत आहोत. आणि जो पांढरा त्याचा आहे तो त्या खाली जे आपण मिश्रण केलं आहे बटाट्याचं आणि सर्व भाज्या मिक्स करून ते आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत.
हे दुसऱ्या अंड्याचं पण आपण जे डील आहे पिवळा बलक तो काढून घेतला आहे आणि जो पांढरं होतं ते छान असं त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. खूप सुंदर अशी वेगळी रेसिपी आहे, करून बघा तुम्ही आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही. पॅनमध्ये आपण पॅनला तेल लावून घेतलं आहे, छान असं गरम करून घेत आहोत. आणि जे आपण मिश्रण बनवलं होतं बटाटा, कांदा आणि भाज्या मिक्स करून ते छान असं आपण पसरून घेणार आहोत. म्हणजे थोडक्यात आमलेटच पण मिक्स भाजीचं. <clears throat> खूप सुंदर, चवीला तर खूप छान लागतं, भाज्या पण त्यानिमित्तानं खाल्ल्या जातात. तुम्हाला आकार जो हवा आहे त्या आकारात तुम्ही करू शकता. छोटे छोटे छान असे गोल गोल आपण करून घेतोय. आमच्या घरात जास्त नॉनव्हेज कोण खाणार नाही म्हणून मी दोनच अंड्याचं बनवलं आहे. हे बघा अशा प्रकारे छान असा आकार द्यायचा आहे त्याला हाताने व्यवस्थित, आणि मध्ये थोडंसं खोलगटपणा ठेवायचा आहे, म्हणजे जो अंड्याचा जो डील आहे तो पिवळा बल आहे तो आपण त्यामध्ये बरोबर मधोमध टाकणार आहोत दोन्ही पण. हे बघा अशा प्रकारे छान असं मधोमध टाकायचं आहे. खूप छान अशी रेसिपी आहे, करून बघा. त्यानंतर आपण झाकण ठेवणार आहोत 5 मिनटं मंद गॅसवर. छान असं ते एक बाजू छान शेकून घेतली बघा. तुम्हाला एकच बाजूनी जरी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण सवय नाही खायची म्हणून मी ती बाजू दुसरी बाजू आहे ती पलटी करून घेणार आहे. दोन्ही पण बाजू आपण छान अशा शेकून घेणार आहोत. खूप सुंदर चव लागते, म्हणजे मी खात नाही पण लागलं खूप छान लागणार आहे, त्यामुळे अशा प्रकारे करून बघा. मुलांना वेगळं असं काहीतरी, नेहमी नेहमीच आपण अंड्याची भाजी करतो, अंड्याची पोळी करतो, पण अशा प्रकारे तुम्ही केलं तर हेल्दी खाणं होईल आणि पोटभरीचं सुंदर असं वेगळं चमचमीत चटपटीत असं breadomlette म्हणता येईल त्याला, पण छान असं वेगळं खूप छान. दोन्ही बाजू भाजून घेतल्यात, तुम्ही एकच बाजू भाजून घेतली तरी चालेल. हे बघा अशा प्रकारे किती छान दिसतंय बघा. दोन्ही पण बाजू दोन्हीकडनं छान शेकले गेले आहेत. आपण कट करणार आहोत. कट करून तुम्ही बघू शकता छान असं झालं आहे.
थोडक्यात अंडी आणि ब्रेडचा पिझ्झासारखं झालं आहे, पिझ्झाच म्हणायचं त्याला. मी तर पिझ्झाचंच नाव देईल. बघा किती सुंदर छान असं सगळ्या बाजूनी व्यवस्थित मध्ये पण भाजलं गेलं आहे, कारण आपण मंद गॅसवर छान भाजून घेतलं आहे. मी त्याला टोमॅटो सॉस लावला आहे, म्हणजे मुलं असंच आवडीने खाऊ शकतील. बघा किती सुंदर झाले, छान असं breadomlette म्हणूयात आपण त्याला. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहायचे. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.